फिरू चला.
हो ताई, अहो हे तुमच्यासाठी चाललंय.
अहो, ही झोळी आहे.
या, या. गाडी बसण्यासाठी इथं या.
ए, झोळी पकडा.
धिक्कार असो.
शाळेतल्या मुलाबाळांचा विचार पडला नाही यांना, यांना विद्यार्थ्यांचा विचार नाही.
बघा ते लेडीज बाथरूम जाऊन बघा, जेंट्स बाथरूम बघा, काय अवस्था त्या बाथरूमची.
आमच्या इथं येणाऱ्या वयस्कर माता भगिनी.
टाका.
घेऊ ना, इथं थांबू.
नाही नाही, आता नाही हो.
आता येत असेल तर.
अजिबात नको म्हणू. अजिबात नको.
लावा स्पीकरवर, याचा व्हिडिओ घ्या.
सांगा.
नाही, पण ते अं, ते म्हणतात तुमचे अधिकारी इथं यायला पाहिजे. हा, फिरायला आणले हो. नाही, आता ते त्यांनी इथं जमा प- पैसे जमा केले, ते आपल्याला भीक मागून पैसे जमा केले.
हे काय बोलतात? पोलीस बोलवा का?
चला बोलवा.
थांबा थांबा, बोलवा पोलीस.
बोला.
हॅलो.
कोण आहे रे? बोलव त्याला.
महामंडळासाठी भीक द्या.
गेली दोन वर्ष आपण यांच्याकडं स्वच्छ आणि सुदृढ चांगलं शौचालय करावं मागणी करतोय. हे नागरिकांच्या जीवाशी खेळ करतायत. आपण किती दिवस सहन करायचं यांचं? आणि यांना काल येऊन आम्ही निवेदन दिले, स्वच्छता करा. हे आज सांगतायत की आम्ही
हे म्हणतात एस टी महामंडळवाले बोलतात आम्हाला फिनाईल
आणि आता त्यांचा अधिकारी म्हणतो प्रशासन फिनेलला पैसे देत नाही, आम्ही भीक मागतो, तुम्हाला पैसे देतो.
फिनाईल आणायला स्वच्छतेचं काय लागणार साहित्य आणून द्यायला.
नाही पाहिजे. प्रत्येक टायमाला नगरपंचायतीच्या अंगावर टाकायचं. या भीक द्या, भीक द्या ताई, तुमच्यासाठी चालेल.
बोलले का तुमच्याशी?
हो, अहो या इकडे या.
या द्या,
या तुमच्यासाठी चाललंय हे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी द्या, या.
या भीक द्या, भीक. फोन करा, बोलवा इथं पब्लिक जमल, नंतर चुकीचं काय घडलं.
हे आपल्या का- काय बोलवा कार्यकर्त्यांना बोलवा.
सांगा इथं
हे सांगा,
गाडी घुसून जाणार नाही इथं मग. आज गाडी घुसून जाणार नाही इथं.
टाका.
या ताई, दहा वर्ष या संडास बाथरूमची व्यवस्था सुरळीत करू शकणार न करू शकणार हे एस टी प्रशासन, यांना भीक द्या.
अरे भाई, तिथं बसायला पाहिजे एस टी राहू दे, पण आपल्याच भागातल्या लोकांचा हाल झाला असते, ते झालं असतं ना.
काय बोलतात ते माडवले? काय बोलतात ते? काय येत आहेत ना माडवले, त्यांना सांगितलं बोलवा त्यांना इथं.
नाही तर त्यांना
या अमर.
चला, आवाज एक आवाज एक आवाज.
अरे
भीक द्या, भीक द्या, एस टी महामंडळाला भीक द्या, पिण्याला आणायला द्या.
बोला, भीक द्या, भीक द्या. आम्ही म्हणतो एस टी महामंडळाला फिनेल आणायला भीक द्या. बोला.
दरम्यान कालच दादानी बा-
एसटी महामंडळाला फिनेल आणायला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
एसटी महामंडळाला फिनेल आणायला भीक द्या.
हजार रुपये भीक द्या.
द्या, द्या, भीक द्या.
सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या एस टी महामंडळाचा
निषेध असो.
असो.
सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी.